नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor नगर परिषद या ठिकाणी निवडणूक होऊ घातलेली आहे आणि आज आपण पाहू शकता 30 तारीख आहे. फक्त या ठिकाणी 2 दिवसाचा कालावधी नगर परिषद निवडणुकीसाठी मतदान करण्यासाठी राहिलेला आहे आणि आज आम्ही गुंबळबेस या ठिकाणी आहोत. प्रभाग क्रमांक 4चे काँग्रेस पक्षाचे तिन्ही उमेदवार या ठिकाणी त्यांच्या प्रचारात दरम्यान डोर टू डोर प्रचार चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि आज या ठिकाणी काही कार्यकर्ते आणि या ठिकाणचे स्थायिक रहिवासी सुद्धा आहेत. जाणून घेऊया कशा पद्धतीने काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराबद्दल काय वाटतं त्यांना. काय सांगणार दादा आपण आज काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराबद्दल काय वाटते आपल्याला?
आणि महमूद शेख हे दोन उमेदवार प्रभाग क्रमांक 4 मधून उभा टाकलेले आहेत. शत्रुघ्नजी वाघमारे हे सूर्यकांतजी कांबळे हे आमचे बालमित्र आहेत. सोनकांबळे तर हे आम्ही मारुती शेरे, प्रकाश कदम, प्रकाश सोनकांबळे हे सर्व आमचे मित्र आहेत. आणि शत्रुघ्नजी वाघमारे आणि सूर्यकांत यांनी तर आपलं आयुष्य या चळवळीमध्ये झोकून टाकलंय. यांना चांगल्या प्रकारे नोकरी लागली असती, तसं न करता यांनी चळवळीमध्ये रात्रंदिवस आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलंय. म्हणून मला असं वाटतं की शत्रुघ्नजी वाघमारे यांना आपलं अमूल्य मत सगळ्यांनी द्यावं आणि त्यांना विजयी करावं. त्यांचं जे जीवन त्यांनी याच्यामध्ये झोकून दिले त्याला तुम्ही त्याची पावती द्यावं. महमूदभाई तरुण माणूस आहे, त्याच्याबद्दल सुद्धा समाजामध्ये चांगला आहे, कामाचा माणूस आहे, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाणारा माणूस आहे. म्हणून महमूदभाईला बी आपलं अमूल्य मत द्यावं.
नगराध्यक्ष
मशनाजी निलमवार हे माझा बालपणीचा मित्र आहे, लहानपणापासून आम्ही एका जागी राहिलेलो आहोत. त्याच्यासुद्धा त्यानं काम करता करताच आपलं आयुष्य संपवलेलं आहे. म्हणून त्यांची पत्नी जी आहे मनोरमा निलमवार यांना अध्यक्षपदासाठी आपलं अमूल्य मत द्यावं ही मी विनंती करतो.
आपण या ठिकाणी संपूर्ण Degloor शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये फिरत आहोत. काँग्रेसची परिस्थिती कशी दिसते आपल्याला?
काँग्रेसची परिस्थिती 100% काँग्रेसचा विजय होणार आहे. मी सर्व 13ही प्रभागामध्ये फिरून आलेलो आहे. सर्वसामान्य जनता हे काँग्रेसच्याच बाजूने आहे. 100% विजय येण्याची.
नगराध्यक्ष पदासाठी असलेले उमेदवार किंवा या ठिकाणी वार्डातले प्रभागातील उमेदवार कशा पद्धतीने?
नाही, समधी वार्डामध्ये चांगली परिस्थिती आहे. आपले 13 पैकी वार्डामध्ये 13ही वार्डामध्ये आपली चांगली हे आहे. नगराध्यक्ष तर शुअर सीट आहे आणि खालची पण चांगली सीट आहे.
सर, आपण प्रभाग क्रमांक 4 मध्ये राहतात, या ठिकाणी कशी परिस्थिती दिसते काँग्रेसच्या उमेदवाराची?
बघा सर, आजच्या परिस्थितीला काँग्रेसची परिस्थिती एकदम चांगली आहे आणि शत्रुघ्न वाघमारे हे चांगले कार्यकर्ते आहेत आणि याच्या अगोदर त्यांनी जे नगरसेवक म्हणून होते त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेले आहे, त्याची पावती त्याला मिळणार आहे आणि पूर्ण समाजाकडून प्रभाग 4मधून
त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतरही ते तशाच पद्धतीने राहिले,
समाजामध्ये प्रत्येकासोबत चांगल्या पद्धतीने राहिलेले आहेत.
पण त्यांना कोणाला काही अडचण आली किंवा काय, ऐका ना, कोणाला काही अडचण आली किंवा या कोणाला काही त्रास झाला तर धावून येणारा या ठिकाणचा कार्यकर्ता म्हणजे कोण?
नाही, अजिबात
धावून येणारे कार्यकर्ते आहेत.
धावून येणारे कार्यकर्ते आहेत आणि प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये सामील होणारा कार्यकर्ता आहे आणि तो माणूस असा आहे की प्रत्येकाला घेऊन चालणारा शत्रुघ्न वाघमारे आहे. आम्ही त्याच्या पाठीशी आहोत आणि त्यांची 100% विजय आहे.
ते खूप चांगल्या पद्धतीचं कार्य करतात, सत्तेत असो किंवा नसो. ज्यावेळेस गोरगरिबांना या ठिकाणी त्यांची आवश्यकता असते त्यावेळेस ते धावून जातात. प्रभाग क्रमांक 4 मध्ये जे काही अडीअडचणी असतील ते सोडविण्याचा सदैव प्रयत्न करतात.
आणि या ठिकाणी बघा, आमच्या वार्डातील बरेचसे सफाई कामगार कर्मचारी असताना त्यांचे जे वेतन थकीत वेतन होतं, त्या काळातले शिवो कर्मचाऱ्याचे वेतन काढत नव्हते, वारंवार वर्षानुवर्ष फिरत होते कर्मचारी. पण शत्रुघ्न वाघमारेच्या नेतृत्वाखाली आम्ही जेव्हा मुख्याधिकारीच्या कार्यालयावर निदर्शने आणि मोर्चा काढलो, लगेच 8 दिवसामध्ये बरेचसे कर्मचाऱ्याचे वेतन त्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. असे शत्रुघ्न वाघमारे धडाडीचे कार्यकर्ते आहेत, म्हणून त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण प्रभाग 4 मध्ये सर्व नागरिक पाठीशी आहोत. त्यांचा विजय 100% निश्चित मी मानतो.
आपण या ठिकाणी संपूर्ण Degloor शहरामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये फिरत आहोत. काँग्रेसची परिस्थिती कशी दिसते आपल्याला?
काँग्रेसची परिस्थिती 100% काँग्रेसचा विजय होणार आहे. मी सर्व 13ही प्रभागामध्ये फिरून आलेलो आहे. सर्वसामान्य जनता हे काँग्रेसच्याच बाजूने आहे. 100% विजय होईल.
नगराध्यक्ष पदासाठी असणारे उमेदवार किंवा या ठिकाणी वार्डातले प्रभागातले उमेदवार कशा पद्धतीने?
नाही, समजा वार्डामध्ये चांगली परिस्थिती आहे. ते 13पैकी वार्डामध्ये 13ही वार्डामध्ये आपली चांगली स्थिती आहे. नगराध्यक्ष तर शुअर सीट आहे आणि खालची पण चांगली सीट आहे.